डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य नांदेड महानगर व नवीन नांदेड पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी जाहीर तसेच नियुक्तीपत्र करण्यात आले प्रदान नांदेड शासकीय विश्रामगृह येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापकाध्यक्ष राजा माने यांच्या आदेशाने व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण खंदारे यांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड महानगर व नवीन नांदेड कार्यकारिणी दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली यामध्ये नांदेड महानगराध्यक्षपदी नकुल जैन सहसचिवपदी चंद्रभान सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली तसेच यावेळी इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या विविध पदांवर यावेळी निवडी करण्यात आल्या त्यांना यावेळी नियुक्तीपत्र देखील प्रदान करण्यात आले या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी हंबर्डे जिल्हा सचिव प्रवीण देशमुख जिल्हा कायदेविषयक सल्लागार प्रमोदजी नरवाडे जिल्हा सहसचिव मौला शेख जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष प्रवीण खंदारे यांनी संघटनेच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तसेच सर्वांनी एकत्र काम करावे अशा यावेळी सूचना करण्यात आल्या संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापनाध्यक्ष आदरणीय राजाभाऊ माने साहेब त्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण दादा खंदारे कायदेविषयक सल्लागार प्रमोद नरवाडे जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव हुंबर्डे सहसचिव शेख मौला सचिव प्रवीण देशमुख साहेब महानगर अध्यक्ष नकुल जैन व शिडको महानगर अध्यक्ष मनोज साळवे यांच्या उपस्थितीमध्ये आज विश्रामगृह नांदेड येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये नवनिर्वाचित सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले त्यामध्ये शहर उपाध्यक्ष शहर सचिव शहर कोशाध्यक्ष सदस्य अशा अनेक पदावर पत्रकारांची नियुक्ती करण्यात आली त्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आले व संघटनेचे ध्येय धोरण त्यांना या बैठकीमध्ये समजून सांगण्यात आले व संघटना मजबूत करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन सल्ला देण्यात आला आज या ठिकाणी हा कार्यक्रम या नियुक्तीपत्राचा संपन्न झाला